Uddhav Thackeray यांच्या शिवसेना पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमुळे मुंबईतील राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. दिल्लीहून आदेश आल्याशिवाय मनसेला आघाडीत घेणार नाही हा काँग्रेसचा व्यक्तिगत निर्णय असू शकतो, अशा टोमण्यानंतर संजय राऊत यांनी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे आधीच एकत्र असल्याचं सूचक विधान केलंय. ही लोकइच्छा आहे, त्यासाठी कोणाच्या आदेशाची किंवा परवानगीची गरज नाही, असे म्हणत त्यांनी काँग्रेसच्या भूमिकेवर अप्रत्यक्ष प्रहार केलाय. तसेच शरद पवार आणि डावे पक्षही एकत्र आहेत, मुंबई वाचवा असा संदेश देत राऊत यांनी व्यापक आघाडीचे संकेत दिलेत.
डहाणू नगर परिषद निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं असून प्रचाराच्या मैदानात उतरलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. ही योजना म्हणजे काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. मी एकदा कमिटमेंट केली तर स्वतःचंही ऐकत नाही, अशा शब्दात त्यांनी राज्य सरकारच्या योजना आणि नेतृत्वावर जनतेचा विश्वास टिकून असल्याचा दावा केला. डहाणूतील प्रचारसभेत त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी जनतेला आवाहन केले.
बीड जिल्ह्यातील मावेजा गैरव्यवहार प्रकरणात मोठी कारवाई करत प्रशासनाने 2 शासकीय अधिकाऱ्यांना निलंबित केलं असून 3 कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त केली आहे. धुळे सोलापूर महामार्गासाठी करण्यात आलेल्या भूसंपादनासंबंधित जिल्हाधिकाऱ्यांची बनावट सही करून 241 कोटींच्या वाढीव मावेजाचे आदेश तयार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या बनावट आदेशानंतर आधारलेली 73 कोटी रुपयांची रक्कमही मिळवून अपहार केल्याचे उघड झाल्यानंतर जिल्ह्यात खळबळ उडाली. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर अखेर कडक कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी सहाय्यक महसूल अधिकारी संजय हंगे आणि पांडुरंग पाटील यांना निलंबित करण्याचे आदेश दिले. तसेच भूसंपादन कार्यालयात कार्यरत असलेल्या 3 कंत्राटी कर्मचारी यामध्ये अविनाश चव्हाण, अझहर शेख आणि त्र्यंबक पिंगळे यांची सेवा देखील तत्काळ समाप्त करण्यात आली आहे.
दुबई एअर शोमध्ये एअरफोर्सच्या तेजस लढाऊ विमान अपघातात हिमाचल प्रदेशातील कांगडा जिल्ह्यातील रहिवासी विंग कमांडर नमांश स्याल शहीद झाले. दुबईमध्ये औपचारिकता पूर्ण केल्यानंतर नमांशचं पार्थिव सोमवारपर्यंत कांगडा येथे पोहोचण्याची शक्यता आहे. त्यांचे अंत्यसंस्कार त्यांच्या मूळ गावी नगरोटा बागवान येथे केले जातील. नमांश यांचे वडील जगन्नाथ स्याल यांना यूट्यूबवर व्हिडिओ पाहताना त्यांच्या मुलाच्या मृत्यूची बातमी कळाली. अपघाताच्या एक दिवस आधी त्यांच्या मुलाने त्यांना टीव्ही किंवा यूट्यूबवर एअर शोचे व्हिडिओ पाहण्यास सांगितले होते. त्यानंतर त्यांना तेजस विमान अपघाताची बातमी दिसली.
उत्तराखंडमधील जैसनर बावर प्रदेशात सामाजिक समता आणि परंपरा मजबूत करण्यासाठी एक मोठा सामूहिक निर्णय घेण्यात आलाय. खाट परंपरेशी संबंधित 25 गावांनी विवाह आणि शुभकार्यास अत्यंत साधेपणे साजरे करण्याचा निर्णय घेतलाय. या गावांमध्ये दारू, फास्ट फूड, महागड्या भेटवस्तू यांवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. पारंपरिक आणि साध्या समारंभाला प्रोत्साहन देण्यासाठी मुलीकडून बकरी देण्याची प्रथा देखील रद्द करण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना 1 लाख रुपयाचा दंड देखील ठोठवण्यात येणार आहे. दोहा गावातील खात मुख्यालयाचे प्रमुख राजेंद्र सिंग तोमर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा एकमताने निर्णय घेण्यात आला.
न्यायमूर्ती सूर्यकांत 24 नोव्हेंबर रोजी देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. राष्ट्रपती भवनात होणाऱ्या या शपथविधी समारंभात ब्राझीलसह 7 देशांचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित राहतील. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरन्यायाधीशाच्या शपथविधी सोहळ्याला इतर देशांतील इतक्या मोठ्या संख्येने न्यायिक शिष्टमंडळ उपस्थित राहणार आहे. या समारंभाला Bhutan, Kenya, Malaysia, Mauritius, Nepal आणि श्रीलंकेचे मुख्य न्यायाधीश त्यांच्या कुटुंबियांसह उपस्थित राहतील. सध्याचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती गवई यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबर रोजी समाप्त होत आहे. पुढील सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत 9 नोव्हेंबर 2027 रोजी निवृत्त होतील. त्यांचा कार्यकाळ अंदाजे 14 महिन्यांचा असेल.
निश्चित कालावधीच्या कर्मचाऱ्यांसाठी नव्या कामगार संहितेप्रमाणे कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना जे लाभ मिळतात त्याच्या समकक्ष लाभ दिले जाणार आहेत, ज्यामध्ये रजा, वैद्यकीय सुविधा, सामाजिक सुरक्षिततेचा समावेश असेल. याशिवाय ग्रॅज्युएटीसाठी सेवेचा 1 वर्षाचा कालावधी निश्चित झाल्यानंतर ते पात्र ठरतील. यापूर्वी यासाठी 5 वर्षांचा कालावधी निश्चित केला होता. कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणे समान वेतन, वाढतं उत्पन्न आणि संरक्षण निश्चित कालावधी कर्मचाऱ्यांना दिला जाईल. थेट निवड वाढवून वाढतं कंत्राटीकरण रोखण्याचा प्रयत्न याद्वारे केला जाणार आहे. ESIC चे सर्व लाभ या कामगारांना मिळतील. 10 पेक्षा कमी कर्मचारी असणाऱ्या संस्थांसाठी ते ऐच्छिक असेल. काल 21 नोव्हेंबरपासून हे कायदे देशात लागू झाले.
जुन्या वाहनांसाठी फिटनेस चाचण्या आता 10 पट महाग झाल्या आहेत. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने देशभरातील वाहन फिटनेस प्रमाणपत्रांसाठी चाचणी शुल्कात वाढ केली आहे. हे बदल केंद्रीय मोटार वाहन नियम 5वी सुधारणा अंतर्गत लागू करण्यात आल्याचे सांगितले जाते. नवीन नियमांनुसार 20 वर्षांपेक्षा जुन्या कारसाठी फिटनेस प्रमाणपत्राची किंमत 15,000 रुपये, बाईकसाठी 2,000 रुपये तर अवजड व्यावसायिक वाहनांसाठी 25,000 रुपये करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त 15 वर्षांपेक्षा जुन्या वाहनांसाठी पूर्वीची आवश्यकता असलेल्या वाहनांसाठी आता दर 10 वर्षांनी फिटनेस प्रमाणपत्र आवश्यक असेल.
पर्थ येथे झालेल्या ॲशेस मालिकेतील पहिल्या कसोटीत ऑस्ट्रेलियाने इंग्लंडचा 8 विकेट्सने दणदणीत पराभव केला. विशेष म्हणजे हा सामना अवघ्या 2 दिवसात संपला. ॲशेस मालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच 1921 नंतर हे घडतंय. यासह ऑस्ट्रेलियाने 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. विजयासाठी 205 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना ट्रॅव्हिस हेडनने 83 चेंडूत 123 धावांची आक्रमक शतकी खेळी केली. गोलंदाजीत मिशेल स्टार्कने सामन्यात एकूण 10 विकेट्स घेत इंग्लंडचे कंबरडे मोडले. पहिल्या डावात इंग्लंडला आघाडी मिळाली होती, तरी हेडची फलंदाजी आणि स्टार्कच्या भेदक माऱ्यामुळे ऑस्ट्रेलियाने हा ऐतिहासिक विजय नोंदवला.
अभिनेत्री श्रद्धा कपूर सध्या तिच्या आगामी इथा या चित्रपटावर काम करत आहे. हा चित्रपट प्रसिद्ध लावणी नृत्यांगना आणि तमाशा कलाकार विठाबाई भाऊ नारायणगावकर यांचा बायोपिक आहे. महाराष्ट्रातील नाशिकजवळील औंढेवाडी या ठिकाणी या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू आहे. गेल्या आठवड्यात श्रद्धाच्या डाव्या पायाच्या बोटाला फ्रॅक्चर झाल्यामुळे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांना चित्रीकरण थांबवावे लागले. लावणी नृत्याचा देखावा करताना तिला दुखापत झाली. लावणी नृत्याचा देखावा करताना तिला दुखापत झाली. तरुण विठाबाईची भूमिका साकारण्यासाठी तिने सुमारे 15 किलो वजन वाढवले. एका डान्स स्टेप दरम्यान तिने तिचे सर्व वजन डाव्या पायावर ठेवले आणि तिचा तोल गेला, ज्यामुळे तिला दुखापत झाली.